स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 18 डिसेंबर. आज आपण आजपासून 18 डिसेंबर पासून 1 जानेवारीपर्यंतचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक WD इकडे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या आसपास आलेला आहे, त्याच्यामुळे उद्यापासून या भागात हिमवृष्टी होण्याचा अंदाज आहे. आणखीन एक WD या भागात आहे, हा सुद्धा असाच पूर्व दिशेने पुढे येणार आहे. त्याच्यामुळे 22-23 तारखेपर्यंत हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात हिमवृष्टी होण्याचा अंदाज आहे. उर्वरित इकडे तमिळनाडू असेल, केरळ, आंध्र प्रदेशच्या भागात ढगाळलेलं हवामान राहील. मध्य भारत सर्व जो आहे हा सर्व भाग थंडी आणि या भागातून धुकं पडण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता या भागातून सर्व नाहीये. याच्यानंतर जर तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर आज तापमान हे इकडे दक्षिणेकडून थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो सुरू झालेला आहे, गरम वाऱ्याचा फ्लो. त्याच्यामुळे इकडे सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, त्यानंतर पुणे, इकडे रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या भागातील थंडी, सोलापूर असेल, सांगली या भागातील थंडी ही बऱ्यापैकी आजपासून कमी झालेली आहे. उर्वरित विदर्भ असेल, इकडे तापमान हे 10 अंश सेल्सिअस ते 12 अंश सेल्सिअस दरम्यान सक्रिय आहे. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, नाशिक, याच्यानंतर अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेडचे जे भाग आहेत या भागातून सुद्धा 8 अंश सेल्सिअस ते 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान सक्रिय आहे. याच्यानंतर 1 जानेवारीपर्यंतचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर 1 जानेवारीपर्यंत राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता ही नाहीये. थंडीमध्ये तुम्हाला थोडेसे चढ उतार पाहायला मिळतील. आज आणि उद्या थोडीफार थंडी इकडे कमी राहील. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे हा जो पट्टा आहे या भागातून थोडीशी थंडी कमी झालेली आहे. कमी झाली म्हणजे काय, सगळीच गेलेली नाहीये, थोडीफार थंडी तापमानात थोडंफार 1 अंश, 1 अंश 2 अंशाने कमी झालेली आहे. उर्वरित विदर्भात थंडीची लाट कायम राहील. उत्तर महाराष्ट्रात तसेच इकडे अहिल्यानगर, सोलापूर, लातूर, नांदेड, जालना या भागातून थंडी जवळजवळ 1 जानेवारीपर्यंत थोडीफार सक्रिय राहील. बाकी मुंबई विभाग व कोकण विभागात तापमान 1 जानेवारीपर्यंत जवळजवळ 16 अंश सेल्सिअस ते 17 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. बाकी 22-23 तारखेपर्यंत तुम्हाला थंडीमध्ये चढ उतार जाणवून येईल. त्याच्यानंतर 23-24 पासून WD जे सक्रिय झालेले आहेत हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागातून, हे पूर्वेकडे पूर्णपणे गेल्यावर उत्तरेकडून थंड वाऱ्याचा फ्लो परत एकदा वाढेल आणि परत एकदा 22, 23, 24 तारखेनंतर परत एकदा राज्यात थंडीची लाट येण्याचा अंदाज आहे. बाकी चढ उतार तुम्हाला 22-23 तारखेपर्यंत पाहायला मिळतील. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे पावसाची शक्यता राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाहीये 1 जानेवारी पर्यंत. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.